नेतृत्व ते जहाल लोकमान्य होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता, परकीय बंदिवास शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला, स्वातंत्र्य सूर्य आला. आज लोकमान्य टिळक पुण्यतिथी निमित्त मी तुमच्यासमोर विषय मांडते क्रांतिकारक टिळक. अन्यायाविरुद्ध, गुलामगिरी विरुद्ध पेटून उठून आपली ज्वलंत लेखणी आणि विचारांद्वारे समाजाला बाळकडू पाजणारे, तसेच अनेक सार्वजनिक उत्सवाच्या माध्यमातून जनतेमध्ये एकात्मतेची भावना निर्माण करणारे थोर स्वातंत्र्य सेनानी क्रांतिकारक म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळकांची लेखणी जणू तलवार होती, त्यांच्या वक्तृत्वाला धार होती. ते केवळ कल्पनावादी नव्हते, तर ते मुत्सदी राजकारणी होते. जनतेशी वैचारिक देवाणघेवाण करणारे जनतेचे नेते होते. त्यामुळे त्यांची ही प्रतिमा व व्यक्तिमत्व केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता भारत भूमीतील प्रत्येक देशभक्ताला ताकद देत राहिले. लोकमान्य टिळकांची लोकप्रियता इतकी वाढली होती की जनतेने त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. लोकमान्य म्हणजे जनतेने स्वीकारलेले. स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना त्यांनी केली. या सिंहगर्जनेमुळे समाजाचा नवा मंत्र सामान्य जनतेच्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचला. टिळकांनी लोकजनजागृतीसाठी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. केसरी या वृत्तपत्रिकेतून भारताच्या विविध समस्यांवर चर्चा करीत असे. मराठा हे पत्रक समाज सुधारणे, राजकारण व भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या अनेक मुद्द्यांवर चर्चा करीत असे. तसेच त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव हे दोन उत्सव सुरू केले. गणेशोत्सव सार्वजनिक पातळीवर आणून मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्याची कल्पना मांडली. त्यामुळे गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होऊ लागला. त्यामुळे एकता व जागरूकता वाढली. शिवजयंती आयोजनामुळे शिवरायांच्या धैर्य व कर्तृत्वाची गोड कथा पिढीला परिचित करून दिली. त्यामुळे राष्ट्रभावना वाढीस आली. लोकांनी एकत्र यावे व त्यांच्या मनात राष्ट्रभावना निर्माण व्हावी हा त्यामागचा हेतू होता. जर लोक राजकीय कारणासाठी एकत्र आले तर सरकार त्यावर बंदी घालेल, परंतु धार्मिक कारणासाठी लोक जर एकत्र आले तर सरकार त्यावर बंदी घालणार नाही, असे टिळकांचे मत होते. गणेश उत्सवाच्या गजरात टिळकांनी एकत्र आणले लोक. गणेश उत्सवाच्या गजरात टिळकांनी एकत्र आणले लोक. शिवजयंतीने उचलला धगधगता भव्य बोल.
आनंदाने समाज फुलला, जागरूकतेचा नवा सूर. आनंदाने समाज फुलला, जागरूकतेचा नवा सूर. स्वातंत्र्याची प्रेरणा ठरली त्यांच्या कार्याची पूर्तता दूर, त्यांच्या कार्याची पूर्तता दूर. 1896 मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. टिळकांनी शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले व त्यांच्या हक्काबद्दल जागृत केले. केसरी या वृत्तपत्रिकेतून त्यांनी आपल्या हक्काची जाणीव सरकारला करून दिली. सन 1897 मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडाला होता. अनेक हजारो लाखो जण मृत्युमुखी पडले होते. या साथीला आटोक्यात आणण्यासाठी रँड या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली होती. प्लेगचे रोगी शोधून काढण्यासाठी झडत्या घेण्याचे सत्र सुरू झाले होते. यामुळे लोकांवर जुलूम जबरदस्ती करण्यात येत होती. याचा बदला म्हणून चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. परंतु सरकारने या कटाशी टिळकांचा संबंध जोडण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. तरीही सूडबुद्धीने सरकारने टिळकांना तुरुंगात टाकले. 1 मे रोजी टिळक कारागृहातून सुटले व त्यांनी आपले काम पूर्ववत चालू ठेवले. भारतीय समाजाचा नाश करण्यासाठी ब्रिटिश सत्ता भारतीयांवर अन्याय अत्याचार करीत आहेत हे पाहिल्यानंतर टिळकांनी आपले संपूर्ण आयुष्य भारत व भारतातील समाजाच्या लोकांना या ब्रिटिश जुलमी राजवटीपासून मुक्त करण्यास आपले संपूर्ण आयुष्य खर्च केले. टिळकांनी जणू स्वराज्याचा साम्राज्याचा नवा निर्धार घेतला होता. टिळकांच्या अनोख्या नेतृत्वाच्या अनोख्या शैलीमुळे त्यांना जनमानसात लोकप्रिय बनवले. ब्रिटिश सत्तेचे खरे स्वरूप भारतीयांसमोर उघड करून भारतीयांच्या मनात इंग्रजांविषयी असंतोष निर्माण करणाऱ्या टिळकांनी महत्त्वाची भूमिका भारतीयांच्या मनात रुजवली. यामुळे त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे सर व्हॅलेंटाईन चरोल यांनी संबोधले आहे. या सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? उजाडले पण सूर्य कोठे आहे? राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नाही, अशा या अग्रलेखांमधून टिळकांनी सरकारवर घणाघात केला. किती संकटे आली, आबाळ जरी कोसळले तरी त्यावर उभा राहीन मी, असे टिळक म्हणत. टिळक म्हणत, कोण कुठला हा इंग्लंड देश, आपण सर्व एकत्र येऊन त्यावर ओंजीवर जरी पाणी ओतले तरी तो वाहून जाईल. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी टिळकांनी खरोखरच स्वतःला वाहून घेतले होते. देशकार्य म्हणजेच देवकार्य हा विचार त्यांनी भारतीयांच्या मनात रुजवला. अखेर 1 ऑगस्ट 1920 रोजी या झंझावती टिळक युगाचा अंत झाला. टिळकांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी केलेले कार्य खरंच अनन्यसाधारण आहे. त्यामुळे भारतवर्षात टिळकांच्या या कार्याचे सदैव स्मरण केले जाईल. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.